Hotel, food parlour, cake shop, ice cream parlour सारख्या शॉपधारकांना रात्री दीड वाजेपर्यंत दुकाने चालू ठेवण्याची तर हातगाडी व्यावसायिकांना रात्री साडे अकरा वाजेपर्यंत परवानगी मिळाली आहे, अशी माहिती पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे अध्यक्ष सचिन निवंगुणे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. नवनाथ खोमसे, गिरीश खत्री, सुरेश गहलोत यावेळी उपस्थित होते. पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाची नुकतीच पोलीस आयुक्तांबरोबर बैठक पार पडली. या बैठकीत व्यापारी वर्गाच्या विविध विषयांवर चर्चा झाली असून रात्रीच्या वेळी दुकानांमध्ये कोणत्याही अनुचित घटना घडू नयेत, तसेच व्यापारी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी रात्री संघटनेचे कार्यकर्ते पोलिसांबरोबर नाईट राऊंड मारणार आहेत. खाऊगल्लीची दुकाने रात्री उशिरापर्यंत सुरू राहणार असल्याने स्थानिक रहिवाशांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी सुरक्षेच्या उपाययोजना राबवण्यात येणार आहेत. प्रत्येक शॉपच्या बाहेर सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. कारागृहातून बाहेर आलेल्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांना व्यवसायात आणण्यासाठी संवाद परिवर्तन कार्यक्रमही राबवण्यात येणार असल्याचे निवंगुणे यांनी यावेळी सांगितले.
सध्या शहरामध्ये खाद्यपदार्थ विक्रेत्यांची जी काही वेळ होती ती प्रथमच म्हणजे गृहमंत्र्यांचं आम्ही इथं मनापासून धन्यवाद मानतो, तसेच पोलीस कमिशनर यांचंही धन्यवाद मानतो. आज ज्या पद्धतीने व्यावसायिकांचा विचार करून, नागरिकांचा विचार करून खाद्यपदार्थ विक्रेते म्हणजे अगदी विविध फूड कोर्ट असेल, त्यानंतर आईस्क्रीम पार्लर असतील, त्यानंतर स्नॅक्स सेंटर असतील, हॉटेल्स असतील, या सर्वांना रात्री दीड पर्यंतची वेळ दिलेली आहे, जेणेकरून व्यवसाय करताना उशीर जरी झाला तरी कुठली कारवाई करू नये. जर अनावश्यक कुठला प्रकार घडला तरच पोलीस हस्तक्षेप करतील अशा पद्धतीने आदेश काढणं आणि प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांना सूचना देणं असा प्रथमच पुणे शहरामध्ये प्रकार घडलाय. याच माध्यमातून विविध शहरांमध्ये सुद्धा आम्हाला सहकार्य कायम त्या पद्धतीने होते. पोलीस प्रशासन इथून मागेही आम्हाला सहकार्य केले आणि इथून पुढेही करावं अशा पद्धतीने आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरोखर पुणे जिल्ह्याच्या रिटेल व्यापारी संघाच्या अंतर्गत आम्ही सुद्धा पुढाकार घेऊन नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनासोबत नक्कीच काम करायला तयार आहोत. या निर्णयाचा जवळजवळ आता पाच हजार व्यावसायिक आणि जवळ त्याच्यावर अवलंबून असलेले जवळजवळ वीस हजार जे वर्कर्स आहेत या सर्वांना त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. कारण का रात्री दहा नंतर या मुलांना एक रोजगार मिळतो, त्यांना का हाताला काम मिळतं आणि दोन पैसे घर उपयोगासाठी मिळतं. त्यामुळे मोठी गुन्हेगारी किंवा चुकीचा प्रकार सुद्धा याच्यामुळे थांबला जाणार आहे आणि त्यांना हाताला दोन पैसे मिळणार आहेत.
पुणे जिल्हा व्यापारी असोसिएशन असेल किंवा कॅट संघटना असेल याच्या माध्यमातून रात्री दीड वाजेपर्यंत आस्थापना सर्व चालू ठेवण्याचा जो महाराष्ट्र प्रदेशाचा गव्हर्नमेंटचा जो जी आर आहे त्याचा आम्ही नक्की स्वागतच करतो. यामुळं विविध पुणे शहरात सगळ्या असलेल्या विविध व्यावसायिकांना तर याचा फायदा होणारच आहे.
डिलिव्हरी बॉईज असतील त्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. स्विगी झोमॅटोवरती ज्यांना रोजगार उपलब्ध झालेला आहे यांनाही या गोष्टीचा अत्यंत मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि मला असं वाटतं पुणे शहरात बरेच विद्यार्थी हे शिकण्यासाठी आहेत आणि रात्री त्यांचा अभ्यास बऱ्यापैकी चालतो, दिवसभर ते काही ना काही कामात असतात, शाळा कॉलेज असतात, तर या विद्यार्थ्यांना पुढील काळात याचा खूप चांगला फायदा होणार आहे. मी या या निर्णयाचं स्वागत करतो आणि व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून पोलिसा पोलीस मित्र मित्र म्हणून आम्ही सर्वजण प्रत्येक भागात जे जे व्यापारी आमच्या संघटना आहेत त्यांना मदतीला घेऊन पोलिसांबरोबर गस्त असेल किंवा रात्री दीड नंतर जेव्हा लोक सीसीटीव्ही फुटेजमध्ये काही त्यांना जर कुठं काही प्रॉब्लेम झाला तर त्यासाठीचे सीसीटीव्ही वाढवण्याचं पण काम आम्ही पोलिसांच्या हातात हात घालून त्यांना मदत करण्याचं काम पुढील काळात करणार आहोत. दर महिन्याला शेवटच्या दिवशी शेवटच्या आठवड्यामध्ये झोन वाईज मीटिंग होणार आहे आणि त्याच्यामधून जो काही मीटिंगचा जो काही क्रूड असेल त्याच्यानुसार पुढील आम्ही वाटचाल करणार आहोत. मला नक्की या निमित्तानं महाराष्ट्र प्रशासनाचं अभिनंदन करावं असं वाटतं. धन्यवाद.